तर अगोदरचा व्हिडिओ इथं स्टॉप झालेला आहे आणि हा व्हिडिओ इथूनच मी कंटिन्यू केलेला आहे. तर सोनल आता जायला निघालेली आहे. म्हणजे जसं तुम्ही अगोदरच्या व्हिडिओमध्ये बघितलं, सोनल आलेले आहे, सगळ्यांचं जेवणं खाणंही झालं, आयर झाला आणि एक दोन तीन तास आम्ही बोलत बसलो. म्हणजे बहिणीसोबत वेळ कसा गेला अजिबात कळलं नाही, दोन तास कसे गेले अजिबात कळले नाही. ते एकतर यायला यांना लेट झालेला होता आणि सहा साडेसहा वाजलेले जातं टायमिंग. तर एस टी तरी गेलेली आहे. म्हणजे आता सोनल जात आहे आईकडे आणि एस टी गेलेली आहे. आता आहे एक एस टी तर ती आठ वाजता आहे रात्री. तर म्हटलं दिनेश पप्पा म्हणत होते की मी नेऊन सोडतो, आता इथे किती वेळ बसणार आहे, कारण तिकडे आई पण वेट करत आहे. तर सोनललाही घेऊन गेलेत, म्हणजे दोघांनाही नवरा नवरीला घेऊन गेलेले आहेत. आणि तुम्ही म्हणत होता ताई लग्नामध्ये तितकं व्यवस्थित दिसलं नाही, यांची जोडी कशी दिसते तितकं समजलं नाही आम्हाला. पण आता आम्ही बघितलं की यांची जोडी खूप छान सुंदर दिसत आहे. म्हणजे जसं लक्ष्मी नारायणची जोडी आहे. तर हो ताईंनो, खूप छान जोडी आहे आणि लक्ष्मण स्वभावालाही खूप छान आहे. तर इकडं बघू शकता किचनची काय अवस्था झालेली आहे. खूप सारा पसारा, खूप सारे भांडे झालेत. म्हणजे जसं स्वयंपाक झालं, जेवणं खाणं झालं, आम्ही कुठलाही पसारा काढला नाही. सोनल आल्यानंतर फक्त आमचं बोलणं झालेलं आहे. मी कुठल्याही कामाला हात लावलेले नाही, कारण आपली कामं ही दररोजची आहेत, कितीही करा ही कामं कमीच आहेत. म्हणून म्हटलं सगळा पसारा किचन भरून टाकला आणि फक्त आम्ही बोलत बसलेलो होतो. आणि तसं तर सोनल जास्त वेळ थांबलेली नाही, जेवण झाल्यानंतर थोडा वेळ बसली. तितक्यात अर्चनाचा फोन आला की आई वेट करत आहे सोनलचा. मग <laughs> एस टी तरी गेलेली होती म्हणून हे नेऊन सोडलेले आहेत. तर असं आता आम्हाला जायचं आहे ताईकडे, म्हणजे ननंदबाईकडे जायचं आहे. दोन दिवस झाले प्लॅनिंग आहे की आज जायचं उद्या जायचं, आणि सोनल पण येणार होती म्हणूनही मी टाळलेलं होतं. तर आता सोनल पण येऊन गेलेली आहे आणि आता आम्ही थोड्या वेळात जायला निघणार आहोत. आता ह्या पसारा अगोदर आम्ही काढू, कारण मी मुक्कामाला ताईकडे जात आहे आणि हा पसारा असाच ठेवून गेला तर येईपर्यंत काय अवस्था होणार आहे किचनची. तर थोडंसं मी इकडं कणिक ठेवलेलं होतं, म्हणजे पुऱ्या बनलेल्या आहेत आणि बाकीचे मी चपाती बनवण्यासाठी ठेवलेलं होतं. तर मी तेव्हा काही चपात्या वगैरे बनवलं नाही, सगळ्यांचं पुरी भाजी हे जेवण झालेलं आहे. आता इथं थोडंसं मी जे कणिक ठेवलेलं आहे तर त्याच्या मी चपात्या बनवत आहे. म्हणजे आता दिनेश आणि जे गॅरेजमध्ये कामाला मुलगा आहे त्या दोघांचं जेवण होईल संध्याकाळी, तर मी इकडं गरमागरम चपात्या बनवून ठेवणार आहे. आणि इकडं तोपर्यंत गायत्री भांडे पण घासत आहे. भांडे खूप सारे झालेले, त्यांना थोडासा पसारा इकडे तिकडे झालेला होता, सगळं गायत्रीने व्यवस्थित लावलेलं आहे. आणि इकडे आमची बडबड बडबड सुरूच आहे. आणि ताईचा पण एक दोन वेळा फोन आलेला होता की आणखीन घरातनं निघालो की नाही. ताईलाही सांगितलं की सोनल आलेली होती त्यामुळे काही येणं झालेलं नाही आहे, तर आम्ही मुक्कामाला येत आहोत, म्हणजे आता इव्हनिंगलाच आम्ही जाणार आहोत. आता टायमिंग सांगितलं तर साडेसहा सात वाजलेलेच आहेत. तर आता हा पसारा आवरेपर्यंत इथंच साडेसात आठ वाजणार आहेत. आणि तसं तर हे गेलेले आहेत सोनाळला, म्हणजे माझ्या माहेरी सोनल आणि लक्ष्मणला सोडण्यासाठी. जोपर्यंत की ते येतात तोपर्यंत इकडं आम्ही सगळी किचनची कामं आवरून घेऊ. तर गायत्री भांडे घासत आहेत तोपर्यंत मी चपात्याही बनवून घेते. तर बघू शकता भांडे वगैरे घासून झालं, चपात्याही बनवले, दूध आणखीन एक वेळा मी गरम करायला ठेवलेला आहे. तर ही सगळी किचनची कामं आवरली. गायत्रीला म्हणलं तोपर्यंत बॅग आवरून घ्या. यांचा दोन वेळा फोन आला की आवरलं की नाही, कारण लेट खूप झालेला आहे, तर इथंच अंधार पडलेला आहे, कधी निघायचं घरातनं. आता आल्यानंतर आम्ही थोडं पाच मिनिटे थांबणार नाही, लगेच बाहेर निघा तुम्ही दोघीजणीही म्हणत आहेत. तर ठीक आहे म्हणलं, त्यांची घाईगडबड खूप असते, पाच मिनिटे थांबणार नाही, जसं ते म्हणतात तसं ते करून दाखवतात. तर ते येईपर्यंत सगळी कामं आम्ही आवरलं. मी पण साडी घातलेली आहे, म्हणजे साधी सिंपल साडी मी घातलेली आहे, कारण आता संध्याकाळची वेळ आहे, जास्त अशी तशी साडी मी काही घातलेली नाही, जी रोज दररोजची साडी आहे आपली तीच मी घातलेली आहे. आणि सगळी कामं आवरून आता देवाला दिवा लावलेला आहे आणि आता आम्ही जायला निघालेलो आहोत. टायमिंग सांगेन तर पावणे आठ वाजलेले, तिथंच खूप लेट झालेला आहे. आणि ही आहे गॅसची चूल. तर ही चूल कशाला घेऊन जात आहेस ताई? तर ही जी ग्लासची चूल आहे अगोदर यांनी आणलेली होती, ही चूल छान आहे, यावरती पूर्ण स्वयंपाक बनतो, फक्त बनत नाहीत ते भाकरी बनत नाही आहेत. तर गायत्री म्हणत होती त्यांची चूल अशीच झालेली होती, म्हणजे आग खूप कमी हो येत होती आणि भाकरी किंवा स्वयंपाक होत नव्हता त्यावरती. तर दारावरतीच ते येतात फिरस्ते आणि त्यांनी ते नीट करून दिलेलं आहे. तर म्हटलं घेऊन जाऊया ताईकडे आणि तिथंच ठेवून या. तसं तर ऑलरेडी दोन दोन गॅसच्या चुली आहेत माझ्याकडे, एक नवीन मी आणली, अगोदरची पण आहे स्टीलची, आणि ही जी आहे ही तीन बर्नरची ग्लासची चूल यांनी आणलेली होती. पण आणल्यापासून तेच आहे याचा गोंधळ की काय भाकरी बनत नाहीत आणि जास्त प्रमाणात आपल्या घरी भाकरी बनतात, म्हणून ते चूल पण मी घेऊन जात आहे ताईकडे. म्हणजे जेव्हा त्यांना वेळ भेटेल किंवा जेव्हा ते येतील तेव्हा ते नीट करून ठेवतील असा विचार करून मी घेतलेला आहे. आणि बघू शकता वातावरण कसं झालेलं आहे, अंधार तर आहे कारण आम्ही लेट निघालो. आता इथं टा इथंच आठ वाजलेले आहेत आणि हवा खूप भयानक आहे. हवा ना आठ दिवस झाले अजिबात ही हवा थांबत नाही, सकाळ असो संध्याकाळ असो हवा म्हणजे खूप हवा आहे. पाऊस तर नाही आहे पण हवा खूप जास्त आहे. तर लॉक वगैरे लावलेला आहे आम्ही आणि आता जायला निघालेलो आहोत ननंदबाईकडे, कारण त्यांचा फोन भरपूर वेळा आला आणि वेट पण करत आहेत. ते म्हणत होते आता उद्याच येणार की काय, कारण आता इथंच आठ वाजलेले आहेत. तरी पण हे म्हणत होते की आता आपल्याला तिथं राहायला जायचं आहे, तर आज एक दिवस राहूया, त्यांनाही राहिल्यासारखं वाटेल, बोलल्यासारखं वाटेल आणि सकाळी आपण येऊया. म्हणजे गॅरेज पण इकडं म्हणजे गॅरेजकडे कोणी राहत नाही, हे एक टेन्शन असतं यांना. तर हे आहे गॅरेज, म्हणजे अगोदर छोटंसं होतं, आता बदललेलं आहे. बघू शकता हे मोठं दुकान घेतलेलं आहे आणि इथंच आता सगळं गॅरेजचं सगळं व्यवस्थित बसलेलं आहे. तर दिनेश आणि जे गॅरेजमध्ये कामाला मुलगा आहे, दोघांचं काम सुरू होतं, तर त्यांना चावी वगैरे दिलेली आहे, सांगून आम्ही निघालेलो आहोत.
तर फायनली आम्ही ताईपाशी येऊन पोहोचलेलो आहोत. म्हणजे जास्त वेळ लागला नाही, जवळच आहे ताईचं गाव, गाव जास्त दूर नाही आहे. जसं निलंग्यापाशी आहे चिचोंडी, महाराष्ट्रामध्येच आहे हे पण. म्हणजे सोनल पण महाराष्ट्रामध्ये आहे, आता ताई आमच्या ननंदबाई पण महाराष्ट्रामध्येच आहेत. म्हणजे माझ्या दोघी तिघी बहिणी महाराष्ट्रामध्येच आहेत, आम्ही कर्नाटकमध्ये आहोत. त्यामुळे थोडंसं भाषेचं हे होतं, पण काही नाही, आम्हाला परफेक्ट जमतं. कन्नड भाषा पण येते आणि मराठी पण <laughs> जमते, असं काही प्रॉब्लेम होत नाही. पण महाराष्ट्रामध्ये जे राहतात ना त्यांना कन्नड जमत नाही, हे प्रॉब्लेम. म्हणजे गायत्रीला अजिबात कन्नड येतच नाही आहे, असं आहे. तर येईपर्यंत ननंदबाई इकडं स्वयंपाकाचं जे आहे ना ते सुरू केलेलं, म्हणजे अगोदर सुरू केलेलं आहे त्यांना. फक्त इकडं गरम गरम आता पुरणपोळ्या बनत आहेत. तर हे म्हणत होते आता घरी पण पुऱ्या बनलेल्या होत्या आणि तळीवाळी सगळं झालेलं होतं. येईपर्यंत तू पण हे सगळं करून ठेवलं, पुरणपोळी, आमरस, भजे, पापड, भाजी हे सगळं ताईनं करून ठेवलेलं होतं. आल्यानंतर फक्त गरमागरम पुरणपोळ्या आणि भजे तळलेले आहेत, कोशिंबीर केलेली आहे आणि सगळ्यांचं पुरुष मंडळीचं जेवण झालेलं आहे. आणि आता आम्ही जेवण करत आहोत. तर जेवण झालेलं आहे, गरमागरम पुरणपोळी, आमरस, पोटभर जेवण झालं. आणि आता सगळ्यांना इथं आतरण टाकून दिलेले, सगळेजण झोपलेले आहेत. पण आम्ही दोघी नणंद भाऊजाई लवकर झोपलेले नाही आहे. ताईचं जे नवीन घर बांधलेलं आहे इकडं, आणखीन काम म्हणजे छोटं मोठं काम राहिलेलं आहे, म्हणजे जसं खिडकी बसवायची आहे, परत प्लास्टर वगैरे करायचं आहे, तेच आम्ही बघत होतो. रात्रीचे एक वाजलेले होते, एक दीड वाजता आम्ही झोपलेलो आहे. म्हणजे आमची चर्चाही चालू होती आणि सगळीकडे हिंडणं फिरणं हे पण चालू होतं रात्री एक वाजेपर्यंत. कारण आम्ही एकतर लेट आलो आणि त्यानंतर हे सगळं आम्हाला बघायचं पण होतं, कारण परत मॉर्निंगला जाण्यासाठी यांनी घाई गडबड करत होते. म्हणून जितकं होईल तितकं आम्ही रात्री नंदभाऊजाया बोललो, बघितलं, सगळं झालं. कारण आता वेगळा वेळ भेटणार नव्हता हे सगळं बोलण्यासाठी आणि बघण्यासाठी, म्हणून आम्ही जितकं होईल तितकं रात्री सगळं हिंडून फिरून पूर्ण घर बघितलं. थोडी छोटी मोठी प्लॅनिंग पण घातली, अशा पद्धतीने करायचं आणि अशा पद्धतीने करायचं आमचं सुरू होतं. तर रात्री झोपायला एक दीड वाजले आणि पडल्या पडल्या कुठं झोप लागणार आहे. दोन वाजता आम्ही झोपलो आणि परत सकाळी दिनेशचे पप्पा साडेचार वाजता सगळ्यांना उठवलेले आहेत. म्हणत होते की लवकर आपल्याला परत निघायचं आहे, गॅरेजकडे कोणी नाही, दिनेश आहे, ते मुलगा आहे, लवकर उठत नाही. त्यांचं सुरू होतं साडेचार वाजल्यापासून त्यांचं सुरू होतं, सगळ्यांना उठवण्यामध्ये लागलेले होते. तरी पण मी म्हणलं की मला महादेवाच्या मंदिरामध्ये जायचं आहे. तर ताईनं म्हणलं सगळेजण आंघोळ करा, नाश्ता करा आणि मग निघा, म्हणजे नऊ साडेनऊ तरी वाजणारच आहेत. तसं तरी म्हणत होती की लवकर निघायचे, सहा वाजताच आपण निघूया, पण तसं कुठं होणार आहे पाहुण्याच्या गावात आल्यानंतर. <laughs> त्यामुळं म्हणजे असं म्हणलं जातं की यायचं तरी आपल्या सध्या नाही, पण जायचं आपल्या सध्या नसतं पाहुण्याच्या घरी आल्यानंतर, असं हे मन आहे. तसंच झालं. म्हणजे यांची प्लॅनिंग होती की आपण लवकर निघूया, साडेपाच वाजता किंवा सहा वाजता निघूया, म्हणजे घरी आपण लवकर पोहोचू. पण ताईनं म्हटलं की सगळ्याजण सगळेजण आंघोळ करा, कारण आता मावशी बाबा हे पण सगळेजण येणार आहेत आणि ते लवकर उठलेले पण नव्हते. तर सगळ्यांची आंघोळ नाश्ता होत आहे. मी थोडंसं लवकर आंघोळ केलेली आहे, मी आणि गायत्री, आणि आम्हाला यायचं होतं महादेवाच्या मंदिरात. तर आजचा वार सांगेन तर आजचा वार मंगळवार आहे. तर सगळे वारं देवाचेच आहेत. असं म्हणलं जातं की सोमवारी महादेवाच्या मंदिरात यावं, महादेवाचं दर्शन घ्यावं, पण काही नाही, सगळे वारं देवाचेच असतात.
तर आलेलो होतो आम्ही आणि अगोदर मी महादेवाला पाणी घातलेलं आहे, म्हणजे पाण्यानं अभिषेक केलेला आहे आणि गंध लावलेला आहे, म्हणजे अष्टगंध किंवा विभीत महादेवाच्या पिंडीला लावली जाते, कुंकू वगैरे चालत नाही आहे. आणि बेलपत्र पांढरं फूल वाहिलेलं आहे, दीप प्रज्वलित केलेला आहे आणि प्रसादासाठी मी गूळ आणलेला आहे, गूळ ठेवलेला आहे आणि मनोभावे देवाचे दर्शन करून घेतले. आणि बाहेर नंदी भगवान कासव आहेत, त्यांची पूजा मी करून घेतली. इकडे खूप सारे फोटो लावलेले आहेत आणि इकडे विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती आहे. तर सगळ्या देवांचे मी पूजन केलेलं आहे, दर्शन करून घेतलं आणि खरंच खूप छान वाटत होतं. म्हणजे कुठेही गर्दा नाही, एकदम शांतता, म्हणजे सकाळचं वातावरण कसं राहतं ना, खूप छान वाटत होतं. आणि गावाकडे कसं सगळेजण लवकर उठतात आणि सगळ्यांची चर्चा म्हणजे एक मीटिंग सुरू असते सकाळी सकाळी, कारण नंतर शेताकडे जायचं असतं त्यांना. त्यामुळे सगळेजण इथं मारुतीच्या मंदिरावरती बसलेले आहेत बोलत, छान वाटत होतं. म्हणजे गावाकडलं जे वातावरण असतं ना, खरंच खूप छान आणि फ्रेश असतं. तिकडं नंदी भगवान कासव भगवान यांनाही मी पाणी घातलेलं आहे, गंध लावलेला आहे आणि पूजन करून घेतलेलं आहे. आणि आता विठ्ठल रुक्मिणीचंही पूजन करून घेते. आणि असं म्हणलं जातं की नंदीच्या कानामध्ये जे आपण सांगतो ते नंदी भगवान खूप लवकर महादेवाला सांगतात, म्हणून जीही आपली इच्छा असते ना नंदीच्या कानात सांगावी, तर मी तेच करत होते. तर इकडे दोन नंदी आहेत, तर मी दोन्ही नंदीची पूजा करून घेतली, दर्शन करून घेतलं, प्रसाद ठेवलेला आहे. आणि आता गायत्री देवाचे दर्शन करून घेत आहे. म्हणजे गायत्री माझ्या लवकरच थोडंसं लवकरच उठलेली आहे. दररोज गायत्रीचं उठण्याचं टायमिंग तुम्ही बघितलेले आहे, माझ्याकडे आल्यापासून तर ती सकाळी आठ किंवा नऊ वाजता उठत असते, पण आज खूप लवकर उठलेली आहे आणि आंघोळ वगैरे झालेली आहे तिची पण. आणि दोघीजणी आम्ही मंदिरात आलेलो आहोत. तर झालेलं आहे देवाचं दर्शन. तर थोडा वेळ आम्ही इथंच बसलो, खरंच खूप छान वाटत होतं, एक वेगळी शांतता होती मनाला, म्हणजे मन खूप प्रसन्न आहे. असं वाटतं की इथंच बसावं, म्हणजे घराकडे जाऊच नाही. घरी गेल्यानंतर परत तीच दगदग दगदग आपली सुरू असते, पण मंदिरामध्ये खरंच खूप शांत आहे. तर इकडे गेट वगैरे परत आम्ही बंद केलेले आहेत, म्हणजे अगोदर पुजाऱ्यांनी पूजा केली आणि गेट बंद करूनच गेलेले होते. आम्हीही परत आम्ही ते गेट बंद केलेले पूजन झाल्यानंतर. आणि थोडा वेळ आम्ही मंदिरातच बसलो आणि आता आम्ही परत जायला निघालेलो आहोत. तर बघू शकता गावाचं वातावरण खूप छान आहे. आणि आता आम्ही परत घरी आलेलो आहोत आणि येईपर्यंत ताईनं नाश्ता बनवलेला होता, म्हणजे नाश्त्यामध्ये आज सुशेला बनलेला आहे. तर चहा झाला, नाश्ता झाला आणि इथं आमची सगळ्यांची चर्चा पण सुरू आहे. आणि मावशीला साडी केलेली आहे ताईनं आणि त्या साडीला करायचं होतं पिको फॉल, ताईकडे पिको फॉलची मशीन आहे, तर घाई गडबडीत साडीला पिको फॉल पण करून दिलेले आहे ताईनं. नंतर ती साडी तशीच घातली तर त्याचे दोरे पण निघतात, त्यामुळे ताईनं ती साडीला पिको फॉल पण केली. आणि इकडं माझी ओटी भरत आहे, मावशीची ओटी भरत आहेत आणि आमचं बोलणे चालू आहे. म्हणत आहे ताई की असं येतं की एक स्वप्नात आल्यासारखं, आल्यासारखं सुद्धा वाटत नाही, दोन तीन दिवस तरी राहावं आल्यानंतर असं त्यांचं म्हणणं आहे. जसं मला वाटतं कोणीही पाहुणे यावं संग संग गेले असं वाटतं की स्वप्नात आल्यासारखं, जसं काल सोनल येऊन गेली तसं ताईला होत आहे. म्हणजे एक तर रात्री घरी यायला तुम्हाला दहा वाजलेले होते आणि सकाळी सात वाजताच निघालेलो होतो सुरू यांचं, पण आता टायमिंग सांगितलं तर मॉर्निंगचे नऊ साडेनऊ वाजलेले आहेत. थोडासा लेट झालाच, म्हणजे आम्ही मंदिरात गेलो येईपर्यंत सगळ्यांच्या आंघोळ वगैरे झाली, नाश्ता झालेला आहे, चहा झालेला आहे. आणि आत्ता आम्ही जायला निघालेलो आहोत. तर इकडे बघू शकता मावशीची मया, <laughs> खूप माया करतात सगळ्यांना. तर इथं गळाभेट वगैरे सगळ्यांची होत आहे. आणि गायत्रीला म्हटलं की परत जाऊया आपण चला, कारण गायत्री होती माझ्यासोबत चार आठ दिवस, तर खूप छान वाटत होतं तिच्यासोबत बोलत एन्जॉय करत आम्ही मामी आणि भाची सगळी कामं आवरत होतो. पण आता गायत्री आलेली आहे परत, तर मला खूप सोनं सोनं वाटणार, खूपच एकटं एकटं वाटणार आहे. तरी पण मावशी आहेत, म्हणजे आणखीन दोन चार दिवस मावशी माझ्याकडे राहणार आहेत, मग नंतर जाणार आहे ते पूजाकडे. तेच म्हणत आहेत मावशी की सगळ्यांना मी भेटले, मला छान वाटलं. म्हणजे त्यांची तब्येत खूपच बिघडलेली होती जेव्हा ते आमच्या घरी आलेले होते, म्हणजे व्यवस्थित चालता पण येत नव्हतं त्यांना. पण आता तब्येत मावशीची बऱ्यापैकी ठीक झालेली आहे, बघू शकता स्वतःहून चालत आहे, तब्येतमध्ये खूप सुधारणा आलेली आहे. तर आता म्हणत आहेत की आणखीन मी दोन चार दिवस राहते, मग मी पूजाकडे दोन चार दिवस राहते आणि परत गावाकडे जाते. सुरू आहे, म्हणजे तब्येत खूप बिघडलेली होती. तेच म्हणत आहे सगळ्यांना भेटून मला खूप छान वाटलं. तर इकडं सगळ्यांची गळाभेट होत आहे. आता आम्ही परत जायला निघालेलो आहोत. तर गायत्रीला म्हणत आहे की सोबत चला, कारण मला खूप एकटं एकटं वाटणार आहे. गायत्रीचा स्वभाव खूप छान आहे, म्हणजे कुणासोबतही राहो त्याच्यासोबत ती मिळून मिसळून राहते, म्हणजे एकदम फ्री राहणारी मुलगी आहे आणि तिच्यासोबत वेळ कसा जातो अजिबात कळत नाही. तर गायत्रीला सोडून जायचं मनच नाही आहे माझं. म्हणत आहे आणखीन दोन चार दिवस चला, आणखीन चार दिवस सुट्टी आहे ना, तरी पण आता त्यांची पण इच्छा असते ना की आई वडिलासोबत राहावं. तर आता आम्ही जायला निघालेलो. तर सगळे बॅग वगैरे डिक्कीमध्ये ठेवलेलं आहे. आणि इथं जे यांचा शेरू आहे त्याच्या गळ्यामध्ये योगेशने काय ती दोरी बांधलेली आहे. म्हणजे मी जसं तुम्हाला म्हणलं की ताईनं मावशी या साडीला पिकोफॉल केलेली आहे, तर जे पदर असतं ना कट केलेलं ते गळ्यात बांधले, तर बाबा तेच सोडत होते की ते गळ्यामध्ये बांधू नये त्याच्या, तर ते सोडलेलं आहे. आणि आता आम्ही सगळेजण जायला निघालेलो, सगळ्यांची गळाभेट होत आहे. बघू शकता वातावरण इकडं पण तशीच हवा आहे जसं तिकडं आहे, खूप हवा आहे. म्हणजे मला वाटतं ही हवा सगळीकडे आहे. पाऊस तर नाही आहे, पण खूप भयानक असं हवा असते की काहीच राहत नाही, सगळं उडून जातं. तर आता आम्ही जायला निघालेलो होतो, तेवढ्यात ताई म्हणले की आपण फोटो वगैरे काढू, म्हणजे फोटोशूट होत आहे आता. तर इकडं गायत्रीचा होत आहे हलका फुलका मेकअप, म्हणजे गायत्रीला मेकअप करणं अजिबात आवडत नाही, तर ताई मेकअप करत आहेत आणि आमचा फोटोशूट वगैरे झाला, म्हणजे एक आपल्या आठवणीसाठी मेमोरीसाठी फोटो व्हिडिओ बनत असतात. तर सगळ्यांचा फोटो झालेला आहे. आता आम्ही परत जायला निघालेलो आहोत. तर फायनली आम्ही <laughs> कारमध्ये बसलो आणि निघालेलो आहोत. टायमिंग सांगेन तर मॉर्निंगचे दहा तरी वाजलेले आहेत आता. बघू शकता वातावरण खूप छान झालेलं आहे आणि ऊन पण आहे, म्हणजे सगळीकडे मी बघत आहे पेरणी झालेली आहे पण पाऊस अजिबात नाही, कुणीकडेही पाऊस नाही आहे. ऊन आणि त्यामध्ये हवा खूप आहे. त्यानं काय होतं, मोड जर आलेलंही असलं तर ते तिथंच हडकून जाणार आहे, वाळून जाणार आहे, कारण हवा खूप आहे यामध्ये. त्यामुळे तर आम्ही या वातावरणाचा एन्जॉय घेत आता परत जात आहोत. छान वाटलं, म्हणजे कालपासनं दिवस कसा गेला अजिबात कळलं नाही. काल सोनलचा वेट करत सगळी कामं आम्ही आव- सोनल आल्यानंतर वेळ कसा गेला अजिबात कळला नाही. म्हणजे दोन तीन तासच होती ती माझ्याकडे, पण खूप छान वाटत होतं. असं वाटत होतं की तिला इथंच ठेवून घ्यावं.
सोनल गेल्यानंतर लगेच आम्ही इकडं ताईकडे निघालो आणि ताईलाही भेटणं, बोलणं, राहणं सगळं झालं त्यांच्या मनासारखं. खूप दिवस झालं ताई या या मन म्हणत आहेत आणि मी येतही असतो अधूनमधून, तरी पण ताईचं म्हणणं असतं की चार दिवस आठ दिवस गेले की माझ्याकडे यावं कोणीतरी, त्यांचं सुरू असतं. <laughs> तर जसा वेळ भेटत गेला तसा आम्ही येतच असतो. तसं तरी बाबा आणि मावशी आठ दिवसा अगोदरच आलेले होते आणि असं आमच्यासोबत परत ते येत आहेत. तर असो ताईंनो, हाच होता आजचा छोटासा video. Bye bye, take care, भेटूया नेक्स्ट व्हिडिओ.